ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, नाले सफाईत भ्रष्टाचार झाला मोठा, सत्ताधाऱ्यांचा खिसा झाला मोठा. एका अवकाळ्या पावसाने पुणे शहर आपलं अख्खं बुडालं. पुणे महानगरपालिकेचा भोंगळा कारभार आपल्या सर्वांच्या समोर. एका अवकाळ्या पावसाने पुणे शहर आपलं अख्खं बुडालं आज आलेला आहे. नक्की सत्ताधारी आणि पुणे महानगरपालिका करतायत तरी काय? टॅक्स रूपी स्वरूपात आपण जे पैसे देत आहोत हे पुणे महानगरपालिका आणि सत्ताधारी लुटत आहे. हा आरोप आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूड विधानसभेच्या वतीने करत आहोत. आज आम्ही कोथरूडमध्ये सर्व ठिकाणी हे फलक लावले आहेत. या फलकच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिकेचा आणि सत्ताधाऱ्यांचा जाहीर निषेध करतो. त्यांनी सर्वसामान्य नागरिकांची लूट केली आहे, त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना चुना लावला आहे. हेच आम्ही या फलकाद्वारे त्यांना सांगू इच्छितो.